मित्रांनो, ज्या महिलांनी लाडक्या बहीण योजनेचे ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते आणि ज्या महिलांनी स्टार्टिंगला फॉर्म भरूनसुद्धा त्यांना एकही रुपया मिळाला नव्हता, अशा महिलांसाठी आनंदाची बातमी सुरू आलेली आहे, ज्याच्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. तर ज्या महिलांनी जवळपास सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले होते, म्हणजे 20 तारखेच्या अगोदर त्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत, अशा महिलांनासुद्धा 29 तारखेपर्यंत लवकरात लवकर पैसे पडणार आहेत. आणि ज्या महिलांनी स्टार्टिंगला जेव्हा फॉर्म सुरू झाले होते तेव्हा भरले होते, तरीसुद्धा त्यांचं DBT वगैरे ॲक्टिवेट नव्हतं म्हणून प्रॉब्लेम होते, अशा महिलांनासुद्धा लाडक्या बहिणीचे जवळपास 4,500 रुपये हे त्यांच्या खात्यावर वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तारीख 29 दिली होती, परंतु आजपासूनच हे पैसे अकाउंटला पडायला सुरुवात झालेली आहे. त्यातच मित्रांनो, काही महिला ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते आणि त्यांना असं सांगण्यात येतो की ते आता तुम्हाला फक्त 1500 रुपये मिळणार होते, परंतु अशा महिलांनासुद्धा 4,500 रुपयाचा हप्ता मिळालेला आहे. तर 29 तारीख दिली होती शासनातर्फे की 29 तारखेला महिलांच्या खात्यावर पैसे वितरित होणार आहेत, परंतु आजपासूनच जस्ट आता 5-10 मिनिटापूर्वी काही महिलांच्या खात्यावर हे पैसे वितरित झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.